नमस्कार, सुरेखाज किचन सिक्रेटमध्ये सर्वांचे स्वागत आहे.
हिवाळा आला की आपण सर्व काहीतरी ताजं आणि पोषक असं खाण्याचा प्रयत्न करत असतो, हो ना? मग त्यासाठीच मी आज एक स्पेशल रेसिपी घेऊन आली आहे. आपण आज बनवणार आहोत Chickpea Salad. यासाठी हे सर्व साहित्य वापरलेलं आहे. एका मोठ्या बाउलमध्ये 1 कप छोले घ्यायचे आहेत. हे छोले हळद आणि मीठ घालून शिजवून घेतलेले आहेत. त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, 1 कप बारीक चिरलेली काकडी, 1 कप बारीक चिरलेलं गाजर, 1 कप उकडलेला बटाटा, 1 बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा लाल तिखट, पाव टीस्पून काळी मिरी पावडर आणि अर्धा टीस्पून किंवा चवीनुसार चाट मसाला, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा तेल, अर्ध्या लिंबाचा रस. हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घ्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ, काळं मीठ, साध्या तेलाच्या ऐवजी ऑलिव्ह ऑइल आणि आपल्या आवडीचे मसाले असे कमी जास्त पदार्थ टाकू शकता. आणि बघा, आपलं हिवाळी स्पेशल छोले सलाड तयार आहे. यावरून मी सर्व केल्यानंतर पांढरे तीळही घातलेले आहेत. हे ऑप्शनल आहे पण छान लागतं. तुम्हीही ट्राय करून पहा.
स्वागत आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.